हाय गाईज, कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही सर्वांनी लग्नाचा व्हिडिओ तर पाहिलेलाच आहे. तर लग्नानंतर आल्यानंतर ना थोडासा विकनेस जाणवतो का तर आहे ना खूप दगदग होऊन जाते आणि उष्णतेच्या दिवसात प्रवास म्हटलं की सांगायलाच नको. तर आपल्या फॅमिलीमध्ये एक न्यू मेंबर आलेला आहे, ते पण ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते.
खूप क्यूट
आणि तो पण खरंच खूप क्यूट आहे. तर रात्री परत चोर आलते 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 फक्त चोर आलते हेच बोलायचं.
आलते, खरंच आलते.
तर ह्या दोघांचं चाललंय बॅट बॉल खेळायचं. तर सकाळी शूट केलं होतं, ज्यावेळेस झोपेतून उठलो त्यावेळेस उठले उठले आम्ही, तर ते पण मी तुमच्यावर शेअर करते.
होत
हे ना आवाज येतच होता मला. चिकडू ठेव इथं बाहेर,
कुठं
कसं बघते बघ ना ते.
डोळ्याला भारी अगं त्याची.
हम्म पिलूला दाखव त्याला, पिलूला.
चला आपण पिल्याला दाखवू.
बाबू बाबू छोटा बाबू छोटा बाबू,
दुखते, जाऊ दे.
तुझा फ्रेंड नाही का तो? कसं बसले बघ ना. क्यूटू आमची क्यूटू क्यूटू पाय काय भूक लागली.
तर खांबांपाशी
स्लो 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 उन्हात होतं का?
खांबांपाशी जाऊन बसलेलं ते नाही का पलीकडच्या साईडचं खांब, तिथं फिरत होतं.
हम्म
मी गेलतो तर तिथं बसलेलं. पण तसं आहे पिटबुलचं इथलं पण तसंच आहे आणि इथलं पण तसंच आहे त्याचं.
हम्म
पिटबुल नाही ना
काय माहिती मामा आले बघल ना, आज मामा येणार आहे त्याला पहिला. झोपेतून उठलं उठल्या ह्याला भेटायला यायला.
वरती ठुलत. मला झोपच आले नाही मग.
आजच्या दिवसाची सुरुवात आहे ना ह्याला पाहण्यापासून झाली.
आई तू जागी होती.
रात्री आहे ना रोडवरती फिरत होतं, म्हटलं त्याला एखादी गाडी उडवल, त्याच्यामुळे त्याला आम्ही घेऊन आलो.
गाईस ती ना पिटबुल सारखं दिसते बघा, ते पिटबुल असून पायाचं पण तसंच आहे आणि ना हिथलं पण तसंच आहे त्याचं. मम्मी जिथं हात लावते अगं त्याच्या शिपट गुत ना.
नाही चू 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 किती क्यूट आहे तू, तुझ्या आईची पण किती क्यूट आहे. चू चू सेकंड सेकंड दे सेकंड दे, पळतो का सेकंड द्यायला?
<laughs> नाही.
सगळी पारुशीच आहेत आज.
कोण
हम्म? तू पण बाबू आहे. हा? तू मोठा बाबू आहे, हा छोटा बाबू. हम्म?
पप्पा पाय पकडन त्याचा.
नाही, तसं नसतं करायचं. हम्म? आपला आहे, आपलं आहे, आपला. तू छोटा आहे ना, तू मोठा आहे ना.
त्याला राग येतोय गाईस.
बिग ब्रदर, ये स्मॉल ब्रदर. हा, स्मॉल स्मॉल, हा स्मॉल.
<laughs> लय राग येतोय लय.
ती गप बसली.
हम्म, नाराज झाले नाराज. ते म्हणत असेल माझ्या खाण्यात वाटणी आला.
बघ बबड्या,
<laughs>
माझ्या बबड्या. तो तसं नसतं करायचं.
ती पण गुराखते हा, छोट छोट आवाज.
हम्म.
छोटा बच्चा. हम्म? तू मोठा, तू मोठा बच्चा.
तू मोठा छोट.
ओ बाबू, ओ छोटा छोटा.
त्याच्याकडे बघ नाही पण तो बघ नाही पण
बबलू, ये बबले.
<laughs> तोंड वळवते.
तो छोटा आहे का नाही? बघ केवढी साव, केवढी साव.
पप्पा गप्प बसा.
<laughs> तुम्हाला चावल नाही तर.
अंगाव.
हम्म, लांब येऊन उभं राहिलंय. बाबू तो काय करतोय तेव्हा तुला?
हे बघा कसं चालू आहे खायचं काम.
त्याला अंड्याचा वास आलाय ना, त्याच्यामुळं त्याला म्हणलं चपाती अंडे चारव.
हे पडलं. पिल्याला चारलं का?
पिल्याला दिले.
ते खाय नाही.
ते माझ्याकडेच येते. थांब त्याला देते मला. या, ओके ओके ओके, भांड्यात येते. भांडच खायला लागले. अरे थांब थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब थांब थांब. हे बघ हे बघ किती हावऱ्यागत करता ते. त्याला भूक लागलीये. बघ बघ, थांब मी टाकते, थांब मी टाकते, टाकते, थांब थांब थांब. होय, जबर निघते खायला अंडी मटन मग.
पिल्यासारखंच आहे बाबा.
हा बघ ना. <laughs> गाईच किती भूक लागली बघायला.
काय खाल्लं?
सकाळी दूध पिलतं, मगाशी थोडी चपाती खाल्ली.
हम्म.
आणि आहे ना इकडं त्याची मम्मी आम्हाला सापडली ना, आम्ही ह्याला तिच्या पाठीमागं पाठवणार आहे. कारण कसं आईवरच लेकरू आहे ते, छोटं आहे अजून, त्यामुळं त्याच्या मम्मीच्या पाठीमागं आम्ही त्याला पाठवणार आहे. पण त्याला आता कोणच नाहीये, त्याच्यामुळे आम्ही त्याला ठेवून घेतले. थांब थांब थांब. अरे हो हो, अरे हो हो, त्याला काय खरं नाही.
अरे अरे पडलं.
पिलू तुझ्या अंड्यात वाटणी आला बघ भागीदारी.
हे पहा, मम्मी चपाती चोरती नाही, हुडाकते चपाती कुठे ती.
त्याच तेवढ्याच्यात पोट नाही ना भरलं. इकडे इकडे चल चल.
हम्म.
जरा
हे गेलं फुल स्पीड से भगो.
जरा समजते हा, धर. थांब, थांब, थांब.
चुरून दे नाही ते मीठ. ह्याला थोडं अंड कमी आहे ना, म्हणजे म्हटलं चतकोर चपाती खाईल म्हणून त्याच्यातच अंड चुरलं आणि त्याला भूक भागली नाही म्हणून थोडंसं होतं अंड ते चुरले, पण त्याला समजतंय की त्याच्यात थोडंसं अंड आहे म्हणून.
हम्म. हम्म.
चोपणं काम करायला लागले. आणि हा डॉन बघा जेवण झालं याचं पण. बाबू अ बाबू आणलाय छोटा छोटा बाबू. का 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 इकडे बघ खाली.
तुझा लाडच नाही आता पिल्या.
तो नाराज झालाय,
हम्म, माझ्यावर पण झालंय तर नाराज.
त्याला राग आला आपला.
हम्म.
आणि हे बघ ताटात हात घालून जेवते हो.
<laughs>
मला आहे ना अशा मुख्य प्राण्यांची खूप क्यू येते आणि सचिन तसेच आहे आणि माझी मुलं पण तशीच आहेत. रात्री मी बाहेर फिरत होते ना, तर हा बाबू आला, फिरत होता तो आणि तो त्याच्या मम्मीला शोधत होता. स्टार्टिंगला मी घरी आले तशीच म्हटलं त्याची मम्मी असेल कुठंतरी, पण तो रात्री रस्त्यामध्ये बसून राहिला. मग रात्रीत गाडीने त्याला उडवलं असतं. मग त्याला मी घरी घेऊन आले परत आणि मग रात्री तिला दूध वगैरे पाजलं आणि टेरेसला त्याला ठेवलं आडोसा करून. आणि परत सकाळी का तर पिलू रात्री मोकळा होता त्याच्यामुळे ह्याला वरती ठेवलं होतं टेरेसला आणि सकाळपासून खालीच आहे.
हम्म. सकाळ सकाळ जाऊन
आणि खूप क्यूट आहे, खूप म्हणजे लय छान आहे. त्याचा कलरच मला लय आवडला.
सकाळ सकाळ जाऊन आणले मी त्याला वरून.
आता तीन डॉगी झालीत आपल्याला.
हो, रखवाली. <laughs> टोक टोक टोक
हम्म पण म्हणणं राहू दे त्याला, आपण सांभाळूयात असं सचिनचं पण म्हणणं आहे.
टोक सांडलं.
सांडवते बघ. कधीपासून हरवले त्याच्या आईपासून काय माहिती, लय भूक लागली त्याला.
कालच बघितलंय आपण.
अर्धी चपाती खाल्ली हा, पण त्याच्या आधी कुठून हरवले का कुणी आणून सोडले तपास नाही ना.
हम्म, लय भारी.
तो ताटात पाय दिले कसं. अरे डबड्या अरे डबड्या अरे डबड्या, काय चाललंय तुझं? नीट शांततेत खा ना, उलटी करशील परत.
हम्म. लय भूक लागली गय.
संध्याकाळी सोडू जाऊ त्याला, संध्याकाळी सोडू का त्याला?
हा, संध्याकाळी ना ये भले भले शाबास शाबास.
हा
तुला संध्याकाळी खेळवायचं तवर माझ्या घरी खेळायचं. या या या
तू बारीक आहे का ते संग खेळायला?
मग
इकडे बघा आता संकेतचा आणि माझा फनी व्हिडिओ काढून झालेला आहे एक, कोणी पाहिलं नसेल तर नक्की पहा जाऊन. आणि इथं पिलूला ठे खेळवायचं काम चाललंय. काय नाव ठेवले परी त्याचं?
ए म्या
एन्या. एक ऐसा नाम है भाई, एन्या.
अगं लय भारी बघ की.
हम्म
कुकले बाल कुकले
त्याची मम्मी आल्यावर त्याला घेऊन जाईल आज.
यायला नाही पाहिजे.
हम्म नाही येऊ दे ना ग.
नाही नको ना, लय भारी.
हम्म तुमची मम्मी तुम्हाला कशी लागते?
त्याला कुठं आठवती त्याची मम्मी तवा.
हा ना, चले पटपटावर उशीर झालाय. आदू तिकडे आणि ही मावशींची नाती.
मला वाटते ए ना उठला,
हा उरक उरक चल पटकन. आणि इथं आहे मी. तर मी पण फायनली आवरून एकदम परफेक्टली झालेली, म्हणजे काही नाही, सिम्पलच आवरलेलं आहे, जास्त काहीच नाही, पाहू शकताय तुम्ही. तर तिथं आहे ना सवासण्यांचा कार्यक्रम आहे, जेवणासाठी बोलवलेला आहे. आणि आज पिल्लू कसं झोपले ते आज नवीन आणलेलं ते तुम्हाला दाखवते मी. आणि आज आहे ना परी सकाळपासून त्याच्याबरोबरच खेळतीये दिवसभर, त्या संग नाही उठला नाही, त्या संगच खेळायचं काम चाललंय परीचं.
ए ना उठला.
आपण फ्रीज वापरतो, फ्रीजचं आपलं लाईट बिल केव्हा जास्त येतं केव्हा कमी येतं, म्हणजे आपल्या घरातील लाईट बिल आहे ना केव्हा जास्त येतं केव्हा कमी येतं, का असं होतं त्याच्यावरती आहे ना मी थोडक्यात एक टिप सांगणार आहे. आपण आपला फ्रीज याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झालाय का हे कसं चेक करायचं, का होतात म्हणजे घेतल्यानंतर खूप महाग असतात त्या, त्यामुळे आपण त्याला लगेच लगेच चेंज करू शकत नाही. तर फ्रीजचं मी थोडक्यात सांगते तुम्हाला. तर ही जी हे असतो रबर असतो आतमध्ये, जो फ्रीजचा रबर असतो या साईडनी पण असतो, वरती पण असतो आणि साईडनी पण असतो, म्हणजे ह्या डोअरला पण. तर याचा दरवाजा खराब झालाय का नाही किंवा हा रबर खराब झालाय का नाही हे कसं पाहायचं मी तुम्हाला सांगते. एक पेपर घ्यायचा, हा पेपर मध्यभागी असा ठेवायचा याच्या. तर हा पेपर आपण इथं ठेवलाय ना, तर हा पेपर असा अलगद हाताने ओढून पाहायचा. अलगद हाताने वडला तो नाही निघला तर समजायचं रबर व्यवस्थित आहे, आणि एकदम अशा टाईट हाताने वडून निघला की समजायचा रबर एकदम व्यवस्थित आहे, चांगला आहे, फ्रीजला काही झालेलं नाहीये. आणि याचा फायदा मी सांगते, याचा रबर जर आपला लूज झालेला असेल ना तर फ्रीजमधून जो थंड हवा असते ती बाहेर पडते आणि फ्रीज थंड व्हायला वेळ लागतो, म्हणजे तो डबल लाईट घेत असतो. त्याच्यामुळे आहे ना याची दक्षता घ्यायची. त्याचबरोबर आपण महिला काय करतो, एखादी वस्तू गरम करतो, उदाहरणार्थ दूध, दूध गरम केलं लगेचच फ्रीजमध्ये ठेवलं, फ्रीजचं वातावरण कसं आहे एकदम थंड आहे, तर त्याच्यामध्ये आपण एखादी जर गरम वस्तू ठेवली तर तो फ्रीज गरम होणार आणि त्याला थंड होण्यासाठी ते लाईट डबल लागून जाणार. त्याच्यामुळे ही पण दक्षता घ्या की आपण ज्यावेळेस दूध गरम करतो त्यावेळेस दूध थंड करून फ्रीजमध्ये ठेवा. त्याचबरोबर ज्या काचा असतात फ्रीजमधल्या तर त्यासुद्धा खराब होऊ शकतात. तर ह्या दोन टिप्स फ्रीजच्या बद्दलच्या आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत.
ये देखो गाइस, हम टनल में घुस गए, टनल से ऊपर जाने का फिर घर आता है. चलो सब चप्पल निकाले. स्वरा आली बघा, स्वरा.
कुठे चालली?
हे पहा गाइस, सी व्ह्यू कसलं भारी.
तळे तळ आमचं.
हम्म.
तर प्रत्येक गावामध्ये हनुमान जयंतीनिमित्त कार्यक्रम होत असतो, तर आमच्या इथं पण हनुमान जयंतीनिमित्त कार्यक्रम आहे. तर म्हटलं थोडंसं शूट करावं, म्हणजे अशी मिरवणूक वगैरे निघली. हे दोन बघा टी व्ही बघत बसलेले, आत्ता शूट करायचे पण टी व्ही बंद करा म्हटलं त्यांना. हम्म काय दाखवते आता. ह्या पिलूपशी जाऊन बसली बघा. ह्या दोघांची दोस्ती झाली, तुम्हाला दाखवायचंच राहिलं. हे बघा, हळूचा. हे बघा चुटू,
पिचू हाय पिचा.
हे लांब जाऊन बसले, दोघं जवळच बसले तेवढं. आत्ता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि मी आणि परी जेवण करून आलो का.
आ मम्मा
तर मी आणि परी जेवण करून आलो आणि रात्री झोप नसल्यामुळे आहे ना आता झोप लागलेली आहे. व्हिडिओ एडिट करत बसलेले, म्हणलं जेवढं झालं तेवढं एडिट करून ठेवावं, म्हणजे कसं इझी जातं. आणि यश आणि सचिनचा स्वयंपाक झालाय, नैवेद्य पण दाखवलंय आणि देवघरापाशीच बसले मी.
चुप बैठने का.
तर स्वामींना देवांना नैवेद्य दाखवून झालेला आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीनच आलेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मग भेटूयात आपण अशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय.